तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मॉइश्चरायझर, जे की मिनिमलिस्ट या ब्रँडचा आहे. याची प्राइस आहे टू नाईन्टी नाईन. तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकता, ऑफलाईनसुद्धा हे अवेलेबल आहेत. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे हा रिव्ह्यू मी तुमच्यासोबत तेव्हाच शेअर करत आहे जेव्हा मी हे एक महिना यूज केलं. मला याचे खरंच फरक जाणवले का, तर ते आता बघूया. या मॉइश्चरायझरचं एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे स्मेललेस आहे. याला कुठल्याही प्रकारचा स्मेल नाही. नाहीतर बऱ्याचदा असं होते की बरेचसे मार्केटमध्ये प्रोडक्ट असतात की ते काही काही तर नुसतं स्मेलमुळे आपल्याला परचेस करावं वाटत. या मॉइश्चरायझरमध्ये water aqua, glycerin, citric acid, sodium citrate, sodium hyaluronate, shea butter यांसारखे इन्ग्रेडियंट्स आहेत. आणि या इन्ग्रेडियंट्सवरून एक गोष्ट लक्षात येते की अर्थातच हे प्रोडक्ट आयुर्वेदिक किंवा कुठल्याही होम रेमेडीजपासून बनलेलं नाही, पण याचे रिझल्ट खूप छान आहेत. विशेष म्हणजे हे मॉइश्चरायझर एक जेल फॉर्ममध्ये अवेलेबल आहे. किती मोठा भाग चेहऱ्याचा कव्हर करत आहे आणि जेल फॉर्ममध्ये असल्यामुळे अगदी छोट्याशा क्वांटिटीमध्ये जरी आपण चेहऱ्यावर अप्लाय केलं तर तुम्ही बघू शकता कसं चेहऱ्यावर ते ॲब्झॉर्ब होत आहे. माझ्या चेहऱ्यावर जे डार्क सर्कल होते तेही थोड्याफार प्रमाणात कमी झाले. तीस ते पस्तीस दिवस झाले असतील मी हे मॉइश्चरायझर चेहऱ्यावर अप्लाय करत आहे आणि याचे रिझल्ट मला जाणवले. सनस्क्रीन लावायच्या आधी किंवा मेकअप करायच्या आधी आपण हे चेहऱ्यावर अप्लाय करू शकतो, जेणेकरून मेकअप व्यवस्थितपणे सेट होईल. पण हे मॉइश्चरायझर परचेस करताना तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमची त्वचा ही खूप ऑइली असेल तर हे स्किप करा. माझी त्वचा ही जास्त ड्रायसुद्धा नाही आणि जास्त ऑइलीसुद्धा नाही, त्यामुळे हे मला सूट होत आहे. जर आपली स्किन एकदम ड्राय असेल तर ऑफकोर्स हे तुमच्यासाठी फार उपयोगी आहे. हे कुठल्याही प्रकारचं पेड प्रमोशन नाही. या फेसवॉशमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन एफ आणि हायलुरॉनिक ॲसिड अवेलेबल आहे. चेहऱ्यावर जर पिगमेंटेशन वगैरे येत असेल, चेहऱ्यावर वांग येत असेल तर तेही काढायला ही मदत करते. बाकी तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.